मनसे नेते राजू उंबरकर यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा. विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप, ठिकठिकाणी वृक्षारोपण. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षनेते राजू उंबरकर यांचा वाढदिवस दरवर्षी वणीकर जनतेसाठी खास पर्वणीच असते. वाढदिवसानिमित्त मतदारसंघात हितचिंतक व पक्ष सहकाऱ्यांकडून विविध उपक्रम व भव्य दिव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. परंतु यावर्षी वैयक्तिक कामात व्यस्त असल्याने उंबरकर यांनी वाढदिवस साजरा न करण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना व हितचिंतकांना केले होते. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे राज्य उपाध्यक्ष इर्शाद खान यांनी आपल्या नेत्याचा वाढदिवस कोणताही गाजावाजा न करता सामाजिक बांधिलकी जपत वणी शहरातील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करून साजरा केला. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. राजू उंबरकर हे नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. त्यांचा वाढदिवस साजरा करताना केवळ औपचारिक सोहळ्यांना महत्त्व न देता समाजातील वंचित घटकांना मदत करण्याचा निर्णय घेतला. या अंतर्गत वणी शहरातील विविध शाळांमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बळ आणि गरजू विद्यार्थ्यांना शालेय दप्तरे, वह्या, पेन, पेन्सिल यांसारख्या आवश्यक शैक्षणिक वस्तूंचे वाटप करण्यात आले. याचबरोबर तालुक्यातील महाकालपूर व अन्य ठिकाणी सुद्धा जिल्हा परिषद शाळेत हे साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना इर्शाद खान यांनी, वाढदिवस म्हणजे केवळ आनंद साजरा करण्याचा दिवस नाही, तर आपल्या समाजासाठी काहीतरी परतफेड करण्याची संधी आहे. शिक्षण हे प्रत्येक मुलाचा हक्क आहे आणि त्यांना ते मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. या छोट्याशा मदतीने विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळेल अशी मला आशा आहे, असे मत व्यक्त केले. या उपक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांनीही भरभरून प्रतिसाद दिला. अनेक पालकांनी पक्षनेते राजू उंबरकर यांच्या या सामाजिक कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. तर वाहतूक सेनेचे राज्य उपाध्यक्ष इर्शाद खानसह मनसेच्या कार्यकर्त्यांचे त्यांनी आभार मानले. राजू उंबरकर यांच्या या उपक्रमामुळे इतरांनाही सामाजिक कार्यासाठी प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. या सामाजिक उपक्रमाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रवेश देणे सुरू आहेत. N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए, बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A, B Com Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier, Tally, D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.